केवळ प्रवचन वगैरे यांच्या माध्यमातून लोकांना प्रेरित करावं लागेल की प्रश्न विचारा. मी अगदी उघडपणे सर्वांना सांगत असतो की समाजामध्ये वावरणारे बाबा, बुवा, स्वामी, अम्मा, कीर्तनकार, कथाकार, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. केवळ श्रोते होऊन राहू नका, अध्ययन करा, अभ्यासपूर्वक प्रश्न विचारा. पहिल्या अध्यायामधला जो अर्जुन आहे तो नपुंसक अर्जुन आहे. भगवानच त्याला नपुंसक म्हणतात. क्लैब्यम मास्मगम पार्थ न एतत्त्वयि उपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्त्वा उत्तिष्ठ परंतप. कशाला असं नपुंसकासारखा गप्पा करतो? हा, इतके मोठे मोठे व्यासपीठावर मोठे मोठे व्याख्यान देतो, प्रज्ञावादांश भाषसे, खूप पंडितासारखा बोलतो आणि हात थरथर थरथर कापतायत. हा पहिला अध्यायातला अर्जुन. शेवटच्या अध्यायातला अर्जुन काय म्हणतो? नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत देवा. आता मला स्मरण, माझी स्मृती जी आहे ती जागृत झालेली आहे, माझ्यामधली जी ऊर्जा आहे ती जागृत झालेली आहे. जर खऱ्या अर्थाने जर मनुष्य धार्मिक झाला ना, समाजामधला जो अंधकार आहे तो नाहीसा होईल.